आळेफाटा एस टी स्टँडवर चोरी करणारी परजिल्ह्यातील टोळी आळेफाटा पोलिसांनी केली जेरबंद. आळेफाटा police स्टेशन येथील चार गुन्हे उघडकीस करून आठ लाख साठ हजार रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल जप्त. आळेफाटा पोलिसांची कामगिरी. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास आळेफाटा police स्टेशन हद्दीत मौजे आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील एस टी स्टँडवर फिर्यादी नामे विजय मंजाभाऊ आवटी, राहणार तुर्भे, नवी मुंबई हे आळेफाटा एस टी स्टँड येथून मुंबई येथे जाण्यासाठी अहमदनगर कल्याण या एस टीमध्ये चढत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरून नेलेबाबत आळेफाटा police स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना तांत्रिक तपासावरून तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवून सदर आरोपी हे चारचाकी वाहनातून येऊन एस टी स्टँडवर परिसरात गर्दी करून प्रवासी हे एस टीमध्ये चढताना सोन्याचे दागिने गळ्यातून कट करीत असल्याबाबतची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार सदर वाहनाचा नंबर प्राप्त करून सदर आरोपीची नाव व पत्ता गोपनीय बातमीदारामार्फत हर हस्तगत करून त्यांच्या हालचालीवरती लक्ष ठेवून ते चोरीच्या उद्देशाने एकत्र बाहेर पडले असता त्यांना पाडळशिंगी टोलनाका, जिल्हा बीड येथे वा वाहनासह आरोपी नामे रामेश्वर अंबादास जाधव, राहणार शिरापूर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, विकास शिवाजी गायकवाड, राहणार दहिटाणा बुद्रुक, तालुका घनसांगवी, जिल्हा जालना, आकाश अशोक जाधव, राहणार सलगरा बुद्रुक, तालुका लातूर, जिल्हा लातूर, दीपक ज्ञानेश्वर जाधव, राहणार शिरापूर धुमाळ, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, सागर संपतराव झेंडे, राहणार अंबिका चौक, जिल्हा बीड, जालिंदर वामन ढोकरे, राहणार शिरूर कासार उत्तमनगर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, आरिफ रहमान शेख, राहणार मोमीनपुरा, तालुका बीड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता नमूद आरोपीने आळेफाटा police स्टेशन हद्दीतून खालीलप्रमाणे गुन्हे केले असल्याची कबुली देऊन गुन्ह्यात चोरलेले सोने हे आरोपी नामे संतोष रमेश जाधव, राहणार गांधीनगर, तालुका जिल्हा बीड यांच्यामार्फत आरोपी नामे अण्णा दिगंबर ढेपे, राहणार रसाळगल्ली, तालुका जिल्हा बीड, आकाश बेंद्रे, राहणार बीड यांना विकले असल्याचे सांगितले असून आरोपीकडून हस्तगत केलेला मुद्देमाल एक लाख पाच हजार रुपये किमतीचे वीस ग्रॅम सोन्याची लगड, पंचावन्न हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, एक लाख वीस हजार रुपये किमतीची बावीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, ऐंशी हजार रुपये किमतीची अठरा ग्रॅम वजनाची सोन्याची लगड. सदर आरोपीकडून त्यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेले बोलेरो वाहन क्रमांक एम एच चव्वेचाळीस बी एकाहत्तर सदोतीस तसेच गुन्ह्यातील किमती मुद्देमाल असा एकूण आठ लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तपासाकामी जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही श्री अंकित गोयल, police अधीक्षक पुणे ग्रामीण, मा मितेश घट्टे, सहाय्यक police अधीक्षक पुणे ग्रामीण, रवींद्र चौधर, उपविभागीय police अधिकारी जुन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक यशवंत नलावडे यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सहाय्यक police निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, police हवालदार विनोद गायकवाड, police हवालदार नरेंद्र गायकवाड, police हवालदार भीमा लोंढे, police Naik Sanjay Shingade, police Naik Dupargude, police Naik Parkhe, police constable Amit Malunje, police constable Naveen Argade, police constable Hanumant Dhoble, police constable Keshav Korde तसेच police मित्र सचिन पानसरे, रामराजे मुळीक यांनी केली आहे. आळेफाटा police स्टेशनने आत्ता पावेतो आळेफाटा एस टी स्टँड परिसरात प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरणारे वेगवेगळ्या टोळीतून एकूण अठरा गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून जवळपास त्रेपन्न तोळे सोने व तसेच पंधरा तोळे चांदी जप्त केली आहे. या कामगिरीबद्दल आळेफाटा पोलिसांचे परिसरातून कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आळेफाटा.
आळेफाटा police स्टेशन हद्दीत असणारे एस टी स्टँडवर दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे अज्ञात चोरट्यांनी गळ्यातील सोन्याची चेन चोरून नेल्याबाबत फाटा police स्टेशनचे तपास पथकाने तपास करून रामेश्वर अंबादास जाधव व इतर सात यांना अटक केली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार अण्णा ढेपे राहणार बीड व आकाश बेंद्रे राहणार बीड यांना त्या चोरीच्या गुन्ह्यातील सोने विकल्याची माहिती मिळाली. तसेच या गुन्ह्याचा तपास करीत असताना आळेफाटा police स्टेशनमध्ये यापूर्वी दाखल झालेले इतर चार गुन्हेही उघडकीस आलेले आहेत. या एकूण गेलेल्या चोरीच्या मालापैकी एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात वीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, दुसऱ्या गुन्हा सातशे सदतीस ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात दहा ग्रॅम वजनाची सोन्याची लगड, तिसरा गुन्हा आहे सातशे त्र्याहत्तर ऑब्लिक तेवीस यात बावीस ग्रॅम वजनाची सोन्याची लगड व सातशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक तेवीस या गुन्ह्यात अठरा ग्रॅम वजनाची लगड पोलिसांकडून जप्त करण्यात आलेली आहे. तसेच सदरचा गुन्हा करताना वापरलेले बोलेरो कंपनीचे वाहन पोलिसांकडून जप्त करण्यात आलेले आहे. याशिवाय यापूर्वी आळेफाटा police स्टेशनकडून एकूण याच प्रकारचे अठरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि या गुन्ह्यांमध्ये साधारणपणे पन्नासपेक्षा जास्त तोळे वजनाचे सोने आणि पंधरा तोळ्यापेक्षा दागिने व चीजवस्तू यांची काळजी घ्यावी. दागिने आपण प्रवास करताना स्कार्फने झाकून घ्यावे. तसेच मौल्यवान चीजवस्तू असलेली बॅग ही पाठीवर किंवा काखेत न लटकवता ती आपल्या पोटावर दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन प्रवास करावा, जेणेकरून गर्दीचा फायदा घेऊन चोर गळ्यातील दागिने आणि रांगेत प्रवासी बसमध्ये चढणे किंवा उतरणे ही प्रक्रिया होत नसल्यामुळे सदरचे प्रकार वारंवार घडत आहेत. तरी पोलिसांकडून वारंवार आवाहन करण्यात येत आहे. तसे आम्ही आपल्यामार्फतही यापूर्वीही आणि यानंतरही वेळ.